नमस्कार मित्रांनो, मी बसवेश्वर आखाडे, माझी शाळा माझे कार्यालय या आपल्या युट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आनंदाची बातमी आहे की भारत सरकारने काल वेतन आयोगाची त्या ठिकाणी गठीत केला, त्याला मंजुरी दिली आणि एक समिती सुद्धा त्या ठिकाणी वेतन आयोगावर काम करण्यासाठी स्थापन त्या ठिकाणी केलेली आहे. आता ही समितीचं कार्य या ठिकाणी तब्बल त्यांना 18 महिन्याची मुदत एवढी शासनाच्या वतीने देण्यात आली. या कालावधीमध्ये ही कमिटी सर्व या वेतन श्रेण्या, त्यांना देण्यात येणारे भत्ते, काही पूरक भत्ते अशा सर्व गोष्टीचा अभ्यास करून या वेतन सुधारणाची संरचना त्या तयार त्या ठिकाणी करतील. हा आयोग जानेवारी 2026लाच लागू होईल का अशी बातमी येत आहे. परंतु ही गोष्ट या ठिकाणी जरी जानेवारी 2026 पासून मिळत असली तरी प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणीसाठी आणखी 16-17 महिन्याचा कालावधी या ठिकाणी लागू शकतो. तत्पूर्वी अंतरिम वेतन संरचनेतील काही बदल सुद्धा आयोगाने जर सुचवले एकदम शासनावर आर्थिक ताण येऊ नये म्हणून, तर त्याचा सुद्धा स्वीकार शासन मध्यंतरी करू शकते. त्याची सुद्धा अपडेट मी तुमच्यापर्यंत नक्कीच देईल. तर मित्रांनो, आता हा आयोग जो या ठिकाणी स्थापन झाला आहे तर यातला सगळ्यात महत्त्वाचा घटक ठरवावा लागतो तो फीटमेंट फॅक्टर, की हा फीटमेंट फॅक्टर प्रत्येक कर्मचाऱ्याच्या वेतन निश्चितीसाठी त्याच्यावर प्रभाव करणारा त्या ठिकाणी असतो. आजच्या परिस्थितीत तुम्ही जर या सोशल मीडियावर गेलात तर बऱ्याच ठिकाणी तुम्हाला कमीत कमी पगार इतका असणार आहे, त्याचा फीटमेंट फॅक्टर इतका असणार आहे, असे तुम्हाला व्हिडिओ दिसतील, काही पोस्ट तुमच्यापर्यंत येत असतील. तर मित्रांनो, याचं प्रेडिक्शन आज आपण या ठिकाणी करूच शकत नाही, कारण आयोगाची स्थापनाच आज झाली आहे. त्यांच्या समितीच्या अभ्यासानंतर काय ते ठरवतील ह्या गोष्टी आज रोजी आपण त्याचा अनुमान या ठिकाणी काढू शकत नाही. परंतु जसजसे या वेतन आयोगाच्या संदर्भातील अपडेट येतील त्या मी माझी शाळा माझे कार्यालय या आपल्या यूट्यूब चॅनल मार्फत नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. आयोग हा लागणारच आहे, वेतनात बदल हा नक्कीच होणार आहे. तर मग याच्या संदर्भाने ज्या अनुषंगिक बाबी, वेतन निश्चिती कशी काय, या प्रत्येक गोष्टीची माहिती तुम्हाला या आपल्या यूट्यूब चॅनल मार्फत देण्यात येणार आहे. नक्कीच चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.